नमस्कार मंडळी, मी ऐश्वर्या, तुमच्या सगळ्यांचं Aishwarya Pewal Vlogs मध्ये खूप खूप स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय दाखवणार आहे, बऱ्याच जणांचं असं असतं की लग्न सराई आमचं आता म्हणजे लग्न सराईचा सीझन आहे, आमच्या घरामध्ये लग्न आहे म्हटल्यानंतर आम्हाला चांगल्या साड्यांचं कलेक्शन बघायचं आहे. दादरमध्ये बरीच दुकानं आहेत, पण नेमकं कोणत्या दुकानात जायचं, क्वालिटी, डिझाईन्स हे सगळं काही नवीन कुठे मिळेल, तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर मिळणारच आहे. 200 रुपये स्टार्टिंग रेंज पासून यांच्याकडे साड्या अवेलेबल आहेत. नवरी मुलीसाठी असेल किंवा घरातल्या इतर कोणासाठी, तुमच्या स्वतःसाठी जर तुम्हाला नवीन साडी घ्यायची असेल, नवीन पॅटर्न्स, तर इथे मिळू शकतात. शुभलक्ष्मी साडी असं या स्टोअरचं नाव आहे. एक्झॅक्टली कुठे आहे तर आता मी आहे दादर हिंदमातामध्ये ईस्टला, या रोडला दादासाहेब फाळके रोड असं म्हणतात. आणि इकडनं स्ट्रेट गेलात ना तर दादर स्टेशन आहे east side, 5 to 7 minutes walking आहे, जास्त वेळ नाही लागणार. इकडनं पुढे आलात तर तुम्हाला टाटा मिल्सचं गेट दिसेल, कंपाऊंड दिसेल, त्याच्या अगदी अपोजिट साईडला शॉप नंबर 13A आहे शुभलक्ष्मी साडी. चला जास्त वेळ वाया न घालवता कलेक्शन दाखवते का. मंडळी, शुभलक्ष्मी या स्टोअरमध्ये आलेलो आहोत. श्याम दादा आहेत आपल्यासोबत, खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा.
धन्यवाद.
आपण यांच्यासोबत आधी एक व्हिडिओ केलेला आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. पहिले जो व्हिडिओ केलाय तो सुद्धा तुम्ही तिथे चेक करू शकता. आज आपण काय नवीन कलेक्शन दाखवतोय दादा?
नवीन म्हणजे लग्नासाठी वगैरे लागणाऱ्या बस्त्याच्या देणे घेण्यासाठी साड्या असतील किंवा म्हणजे नवरीच्या मुलीच्या साड्या असतील, असं वेगवेगळे सर्व आपण पॅटर्न आणि नवीन पण आपण प्रिंटेड मध्ये डिजिटल, लिलन, अजक प्रिंट वगैरे त्या नवीन नवीन तुम्हाला व्हेरायटी मी आज दाखवणार आहे.
वा, चालेल, सुरू करू शकतो आपण.
हो, आपल्याकडे 200 पासून सुरुवात आहे विथ ब्लाऊज साडी आणि कंप्लीट 6 मीटर साडी येणार with blouse piece, with blouse piece.
स्टार्टिंग रेंज काय असेल? वा, with blouse piece येणार, हे महत्वाचं. Okay चालेल, बघू जरा एक एक कलेक्शन. ओके, अशा पद्धतीचे रेग्युलर यूज साठीचे प्रिंटेड साड्यांमधली व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल. कलर बघा किती आहेत. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की गावातल्या महिलांना किंवा तर घरातल्या ज्या जवळच्या आहेत त्यांना सेम सारख्या साड्या हव्या असतात, तर ह्याच्यामध्ये आपल्याला भरपूर पीसेस मिळतील, राईट?
डिझाईन्स भरपूर मिळणार, पीस पण भरपूर. एक डिझाईनचे 8-8 रंग येतात आणि डिझाईन्स वगैरे भरपूर मिळणार, 20 ते 25 डिझाईन्स मिळतात एट ए टाइम.
अरे वा, मस्त, ग्रेट. ही कितीला आहे?
हे 200 रुपये, 200.
200. पुढे आपण काय बघतोय?
हे बघा, एक सिल्कचं मटेरियल आहे, हे बघू शकतात आपण, एकदम सॉफ्ट, त्याला गोंड्यांची वगैरे झालर दिलेलं आहे पल्लूला.
बरं, अरे वा, नाईस. आणि पूर्ण लेहरिया पॅटर्न आहे, खूप सुंदर कलर्स आहेत.
हे बघा लेरिया पॅटर्न मधून हे रंग वगैरे याच्यात भरपूर येतात आणि डिझाईन्स पण खूप आहेत. हे बघू शकतो आपण, डिजिटल प्रिंट वगैरे पण आहे त्याच्या बाटिक मधून वगैरे,
वा, हे असे बाटिकचे प्रिंट असलेले पण ऑप्शन्स आहेत. खूप सुंदर कलर्स आहेत.
डिझाईन्स खूप आहेत.
ही कितीला आहे?
हे 300 रुपये फक्त, 300.
300.
हो,
वा, थोडं प्रीमियम क्वालिटी पण आहे, मस्त.
एकदम कपडा वगैरे एकदम सॉफ्ट आणि छान आहे. हे बघा, असं ब्रॉकेट सिल्क मधून साऊथ सिल्क, त्याच्यामधून कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, हे बघा, असा हा पदर आहे संपूर्ण साडी आणि असं ब्लाऊज पीस पण कॉन्ट्रास्ट.
ओ वा, मस्त एकदम भरलेली साडी मिळणार आहे ही.
हे बघा, याच्यामध्ये रंग वगैरे पण खूप आहेत,
रंग आणि प्रत्येक साडीवरची बुट्टींची जी डिझाईन आहे ती वेगवेगळी तुम्हाला बघायला मिळेल.
खूप रंग वगैरे डिझाईन्स खूप पॅटर्न मिळणार बघायला.
वा, पेस्टल शेड्स पण आहेत, डार्क शेड्स पण आहेत.
हा, ह्याच्यामध्ये पण म्हणजे रंग आहेत ना, कमीत कमी 25 कलरची रेंज असते, 20 ते 25 कलर.
वा, ही कितीला आहे आणि?
हे 450 फक्त, कॉन्ट्रास्ट पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज 450च्या रेंजमध्ये.
450. नेक्स्ट काय बघतोय आपण?
हे बघा, एक मऊ सिल्क मधून आहे. ह्याच्यामध्ये सिल्वर गोल्डन बुट्टी आहे, लाईट रंग, डार्क रंग, जे जसे पाहिजेत ना.
वा,
हे कसं लग्नासाठी बस्त्यामध्ये घेतात ना, देवाणघेवाणसाठी वगैरे साड्या, त्याच्यासाठी छान आहेत.
बरोबर,
म्हणजे कोणाला लाईट रंग पाहिजे तर लाईट, डार्क पाहिजे तर डार्क. ह्याच्यामधून पण कलर रेंज 10-12 कलरची रेंज येते आणि वेगवेगळ्या डिझाईन्स वगैरे खूप साऱ्या मिळतात.
सुंदर आहे ते. वा, ही कितीला जाते आणि?
हे 450च्या रेंजमध्ये आहेत, 450, 450 फक्त.
450. वा, 450 मध्ये पण छान भरलेली साडी आहे, मस्त.
आणि बुट्ट्या पण दोन आहेत, सिल्वर आणि रोज गोल्ड.
दोन सिल्वर, मस्त. आता पुढे हे कोणतं कलेक्शन आपण पाहतोय?
हे आपण बघतो एकदम सिल्क मटेरियल मधून आहेत आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न्स आहेत.
ओके,
पैठणीची डिझाईन आहे, मोरांचे बुट्टे आहे, त्याच्यामधून अशी नथवाली डिझाईन आता नवीन बनवलेली आहे, नथीची डिझाईन आहे.
हो, नथ हे खूप ट्रेंड मध्ये आहे सध्या.
आता हे असं बघू शकता, चंद्रकोर, चंद्रकोर मधून पण एकदम वेगळी पॅटर्न आहे.
मस्त. आणि कितीला जाते ही साडी?
हे बघू शकता, हे 500 फक्त, 500 रुपये. हे बघू शकता आपण, त्याचा पण पल्लू पण बघू शकता आपण, भरलेला पल्लू आहे पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी साड्यांमध्ये.
500 रुपयाला.
ह्याला म्हणजे मीनाकारी पल्लू, 4x1 पल्लू सांगतात.
वा,
आणि ब्लाऊज पीस पण असाच कॉन्ट्रास्ट वगैरे ब्लाऊज येणार, ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट.
हे सुंदर आहे. आहेरासाठी परफेक्ट ऑप्शन आहे. म्हणजे भरलेली साडी, थोडे डार्क कलर्स द्यायची इच्छा असेल तर असे तुम्ही साड्या घेऊ शकता. हे किती म्हणालात?
500 रुपये, 500 फक्त.
500. बर, आता ह्या साड्यांबद्दल काय माहिती द्या.
हे बघा, हे लिलन कपडा आहे, लिलन कॉटन, म्हणजे खूप ट्रेंडमध्ये आहे.
अरे वा, हे सध्या खूप ट्रेंड मध्ये पण आहे उन्हाळ्यात.
आणि ही वस्तू अशी आहे ना की म्हणजे आपण वयस्कर लोक वगैरे वापरणार त्यांच्यासाठी चालेल, यंगसाठी पण चालेल.
वा
तसंच हे ओरा सिल्क मधून पैठणी आहे,
वा, कपडा खूप सुंदर आहे, हलकी फुलकी वाटतेय साडी, महत्वाचं.
एकदम सॉफ्ट लाईट वेट.
मस्त.
आणि तसंच हे टॉप डाईट सिल्क मधून, त्याच्यामधून गोल्डन, सिल्वर हे जसं पाहिजे तुम्हाला तसे रंग वगैरे पण मिळणार त्याच्यामधून. आणि डिझाईन्स पण वेगळ्या खूप सारे आहेत.
ग्रेट. काय रेंज मध्ये जाते या साडी?
हे 550 फक्त, 550. ते लिलन ही तेच रेंज मधून आहे, 550.
550. वा, हे तर रेग्युलर यूज साठी पण मस्त कलेक्शन आहे. आणि सिल्वर जर म्हटली तर ती आता सध्या खूप ट्रेंड मध्ये आहे. छानच.
हे बघा, हे लिलन कपड्यामधून प्रिंटेड डिजिटल प्रिंट.
वा, हे ऑफिस साठी रेग्युलरली कुठे मार्केटला वगैरे जाताय तेव्हा नेसण्यासाठी परफेक्ट ऑप्शन असू शकतंय. खूप सुंदर आहे.
हे बघू शकता आपण, डिझाईन्स वगैरे खूप आहेत.
सध्या या साड्या खूप ट्रेंड मध्ये आहेत, छोट्या मोठ्या फंक्शनला नेसून जायला पण छान आहे.
वा, प्रिंट मध्ये तुम्ही बरेच ऑप्शन्स बघू शकता.
आणि हे बघा, हे फक्त इंडिगो ब्लू स्पेशल, ह्याच्यामधून तुम्हाला डिझाईन्स वगैरे खूप मिळतात. तुम्हाला एकाच रंगाची एकच डिझाईनची ऑर्डर वगैरे द्यायची असेल तरीही सुद्धा मिळणार तुम्हाला याच्यामधून.
वा, काय रेंज मध्ये जातात या साड्या?
हे 500 रुपयाचे नवीन, 500.
500 ला. वा, हे लिनन कॉटन आहे आणि मस्त.
हो, लिलन कॉटन. हे बघा, एक नवीन व्हेरायटी आहे ब्रासो सिल्क मधून.
ब्रासो सिल्क.
हाजी, ब्रासो मधून आहे कपडा, पूर्ण प्रिंट डिजिटल विथ ब्लाऊज ब्रासो मधून.
वा,
आणि सर्व कॅटलॉग पीस येणार, प्रत्येकाचे असे पोस्टरचे डिझाईन्स येणार पोस्टर मधून.
छान आहे हे.
फॅन्सी पीस सर्व,
वा, हे थोडं पार्टी लुक पद्धतीच्या साड्या, शिमर आहे त्याच्यावर, मस्त.
थोडं असं म्हणजे वेगळं आहे थोडं पॅटर्न, ऑफिस वेअरसाठी किंवा कोणाला रोज नेसण्यासाठी वगैरे पाहिजे, कुठे बाहेर जात आहे त्यांना छोट्या मोठ्या फंक्शनसाठी.
आणि हे त्या पद्धतीच्या पॅकेजिंग मध्येच येईल ना जे तुम्ही पॅकेजिंग दाखवलं?
हो हो, तसं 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 सेम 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 पॅकेजिंग मध्ये प्रत्येकाचा पोस्टर.
मस्त. हे आहेरासाठी पण छान आहे. त्याच्यामध्ये तुम्ही चिठ्ठी टाकून देऊ शकता की ही साडी कोणाला तुम्ही देताय म्हणून. मस्त.
हो, हे आपल्याला येणार 550चीच रेंज आहे.
काय रेंज मध्ये जाते ही? 550.
हो, 550.
बरीच लाईट वेट आहे, खूप सुंदर आहे ही साडी, मस्त.
हे बघा, हे प्रिंटेड सिल्क मधून बघू शकता तुम्ही, प्युअर सिल्कचं मटेरियल आहे. आणि प्रिंट जे आहेत ना याच्या, अजरक प्रिंट जे आता खूप ट्रेंड मध्ये आहे, असं अजरक प्रिंट, हे डिजिटल,
वा, हे पण सध्या खूप बरोबर. वा, थोडे युनिक असे कलर्स आणि डिझाईन्स पण आहेत त्याच्यामध्ये, खूप सुंदर.
हे बघू शकता आपण, सर्व वेगवेगळ्या डिझाईन्स वगैरे खूप सारे आहेत.
वा, अजरक मध्ये तुम्हाला ब्लॅक कलर त्यासोबत ब्राऊन कलर हवे तर तसंही मिळेल आणि एकदम सॉफ्ट मटेरियल आहे हे. काय रेंज मध्ये जाते ही साडी?
हे बघा, हे सर्व आपल्याला 800च्या रेंजमध्ये, 800 रुपये.
800 रुपयाच्या रेंज मध्ये.
हो, हे बघू शकता डिझाईन्स वगैरे खूप आहेत.
वा, पारंपरिक साडी व्यतिरिक्त काय वेगळं, तर तुम्हाला असे काही ऑप्शन्स मिळू शकतात.
हे पण सर्व बघू शकता तुम्ही, एकदम वेगळं डिफरंट आणि एकदम लाईट वेट आहे, एकदम लाईट वेट.
वा, खूप युनिक डिझाईन्स आहेत हे. मस्त.
हे बघा, एक कॉटन मटेरियल वरती आहे, पल्लू वगैरे भरलेला.
वा, किती सुंदर वाटते ही साडी. आणि ही बुट्टी आणि जर जी आहे ती थोडी वेगळी आहे, म्हणजे not even golden आणि सिल्वर असं नाही, थोडा वेगळा कलर आहे.
हो हो,
खूप छान वाटतात, मस्त.
कलर्स पण छान छान आहेत.
आणि सेल्फ आहे पूर्ण साडी.
सेल्फ
काय रेंज मध्ये जाते ही?
850, 850.
850. सो लग्नाच्या वेळेला हळदी मेहंदीसाठी हवे तर असे रंग तुम्ही नक्कीच निवडू शकता.
हो हो,
खूप सुंदर आहे साडी. त्या इव्हेंट्सच्या वेळेला खराब झाली तरी तुम्हाला भीती नाही, कारण की एकदम लाईट वेट आहे आणि ह्याच्यावरती डाग पडला तरी तो लवकर दिसणार नाही.
आणि वॉशेबल आहे, घरामध्ये पण वॉश करू शकतो.
वॉश करू शकतो ना, ते महत्वाचं.
हो, काहीच प्रॉब्लेम नाही.
बऱ्याचदा असं होतं की लग्न समारंभाला चाललोय पण महागातली साडी घेतली तर काय, तर मग हे ऑप्शन चांगले आहेत.
हे बघा, हे पटोला सिल्क मधून नवीन ऑप्शन आणलंय आम्ही.
वा,
आता खूप चालले हे सर्व, कारण हे पटोला आहे ना, पूर्वी प्युअर सिल्क मधूनच यायचं आणि रेंज त्याची खूप हेवी असायची.
बरोबर,
आता हे रेंज वाईज आणले एकदम.
सुंदर आहे. सॉफ्ट किती आहे साडी.
कलर्स बघा आणि कलर ऑप्शन खूप आहेत.
काठ आणि पदरही त्याचा सुंदर भरलेला आहे जरीने.
हो,
आणि हे तुम्हाला असे कॉम्बिनेशन मध्ये मिळणार आहे, light with dark combination, pastel shades पण आहे त्याच्यामध्ये.
light dark total आहे. हे बघा, याच्यामध्ये सिल्वर मधून पाहिजे तर सिल्वर पण आहेत,
वा, गोल्डन जरी आणि सिल्वर जर असे दोन्ही पद्धती आहेत.
दोन्ही मिक्स आहेत.
किती सारे ऑप्शन्स आहेत. हा सुंदर कलर आहे.
खूप खूप. आणि डिझाईन टोटली पटोलाचे डिझाईन्स येणार ह्याच्यामध्ये.
वा, हा पण एक सुंदर कलर आहे. काय रेंज मध्ये जाते ही?
हे फक्त 1000 1000 मध्ये पटोलाची साडी आपल्याला मिळते.
1000. वा,
पटोला डिझाईन
सुंदर,
एकदम डिफरंट. आणि हे कलर वगैरे पण असे आहेत ना याच्यामध्ये, सर्व अनयुजेबल कलर आहेत, न्यू कलर्स.
मस्तच आहे. कमाल. आणि ब्लाऊज पीस पण बघा त्याचा किती सुंदर आहे.
ब्लाऊज पीस पण कॉन्ट्रास्ट आणि बुट्ट्यांचा ब्लाऊज आहे.
वा, मस्त. लग्न सराई म्हटलं किंवा तर छोटे मोठे फंक्शन्स म्हटले, फक्त लग्न सराईच नाही तर आता पाडवा येणार आहे किंवा तर अजूनही मोठे सण आहेत, तर त्यावेळेला सुद्धा नेसण्यासाठी असं नाही की लग्नात घेतली आणि ती साडी पडून राहिली. बजेट फ्रेंडली आणि त्याचसोबत पुन्हा पुन्हा तुम्ही यूज करू शकता अशा पद्धतीच्या साड्या तुम्हाला आता आम्ही दाखवतोय. या कोणत्या साड्या आहेत आणि याची प्राइस रेंज काय जाते?
हे कांजीवरमची साडी आहे, कांजीवरम सिल्क मधून बघा ना, बॉर्डर वगैरे त्याची एकदम अट्रॅक्टिव्ह येणार पूर्ण.
अच्छा, वा,
हे बघू शकता आपण कांजीवरम सिल्कचे हेवी लुक सर्व पूर्ण बॉर्डर वगैरे आहेत ना यांच्या, सर्व हेवी लुकच्या बॉर्डर येणार.
हेवी, मस्त.
पूर्ण बुट्ट्या वगैरे आहेत ना, बुट्ट्या वगैरे पूर्ण संपूर्ण साड्याभर बुट्ट्या आहेत.
आणि हे शाईन खूप छान आहे ही. Wow, this is pretty. हा कलरच किती सुंदर आहे.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट पदर, हा ब्लाऊज आहे, पल्लू आहे, संपूर्ण साडीभर बुट्टे, अंगभर बुट्टे.
वा, हे झुमका बुट्टी आहे ना, सध्या खूप सध्या ट्रेंड मध्ये येते.
हो, खूप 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 ट्रेंड मध्ये आहे.
आणि ह्याचं जर तुम्ही बघितलं तर वरती छोटी बॉर्डर मिळेल तुम्हाला आणि खालती साडीच्या खालच्या बाजूला तुम्हाला अशी मोठी बॉर्डर मिळणार आहे मोरांची. मस्त.
तसंच हे बघ,
आणि ह्या पण साड्यांवरती एक कमाल गोष्ट मला आवडली आहे, प्रत्येक साडीचं जे बॉर्डर असतं त्याला सुद्धा अशी फिनिशिंग या साड्यांमध्ये देण्यात आली आहे. ही एक ओपन करून दाखवा ना.
हो ना,
म्हणजे नवरी मुलीला देवदर्शन वगैरे असतं लग्नानंतर, तर त्यावेळेला अशा पद्धतीच्या साड्या कॅरी करू शकता. आणि अगेन लाईट वेट आहे, एवढी भरलेली असून
हे बघ लाईट वेट आणि बुट्ट्या वगैरे पूर्ण ऑल ओव्हर. आणि हे जे बॉर्डरला दिले ना ते कटवर्क बॉर्डर बोलतात त्याला. हे फर्स्ट टाइम असं बनवलेलं आहे.
सुंदर आहे. काय रेंज मध्ये जाते ही साडी?
हे 1250 पासून तुम्हाला सुरुवात आहे त्याच्यामध्ये, 1250 स्टार्टिंग रेंज.
1250 स्टार्टिंग रेंज. वा, मस्त.
हे बघा, हे एक डोला सिल्क मधून नवीन पॅटर्न.
डोला सिल्क.
हा, ह्याच्यामध्ये हे जे लुक आहे ना जरीचा, पूर्ण ऑल ओव्हर साडी भरलेली आहे, पल्लू संपूर्ण साडीमध्ये काम आहे.
वा,
हे बघ
कंप्लीट साडी भरलेली आहे, म्हणजे हा शालूचा फील देते प्रॉपर.
कम्प्लीट. आणि ह्याच्यामधून रंग पण आहेत ना, 18 तर 20 रंग येतात, लाईट डार्क सर्व बघा, रेड, राणी, पिस्ता, ब्लू, आणि याच्यामधून डिझाईन्स पण मिळणार आपल्याला.
वा,
ही जशी एक डिझाईन दाखवते तसं नाही, डिझाईन्स पण वेगवेगळ्या मिळणार आपल्याला.
सुंदर कंप्लीट साडीवर जाल डिझाईन, काठावर जाल डिझाईन, मस्त.
हे बघा, पूर्ण जालची डिझाईन आहे आणि कपडा पण बघा ना एकदम किती स्मूथ आणि छान आहे.
हे घरातले कोणी जवळचे असतील लग्न समारंभात तुमच्यासोबत येणार आहेत त्यांना तुम्ही गिफ्ट करू शकता. काय रेंज मध्ये जाते ही?
हे 1600ची रेंज आहे.
1600ची रेंज.
हो,
खूप सुंदर आहे, मस्त आहे, भरलेली एकदम जाणवते आणि मेन बुट्टी त्याच्यामध्ये 2-3 प्रकारचे असल्यामुळे तुम्हाला फायदाच आहे. मस्त.
हे बघा, हे सॉफ्ट सिल्क मधून आहेत पूर्ण. याची जरी वगैरे बघा, जरी काठ वगैरे बॉर्डर एकदम वेगळं पूर्ण पॅटर्न बनवलेलं आहे.
वा. आणि याच्यामध्ये ना सेल्फ जरी म्हणजे बुट्टी आहे, मस्त वाटतंय ते.
सेल्फ प्रिंट आहे, एम्बोजिंग. हे बघू शकता कलर वगैरे आहे.
हे बघा, ह्या रंगावरती तुम्हाला इझिली दिसत असेल. ग्रीन वरती हे तुम्हाला थोडं निऑन मध्ये खूप छान आहे. वा, येलो तर खूपच सुंदर आहे.
त्याच कपड्यामधून एक पैठणीमध्ये नथीची डिझाईन बनवली,
एंगेजमेंट, अरे वा,
त्याच्यामध्ये पण मॅचिंग वगैरे वेगवेगळे.
सुंदर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे.
आणि ग्रीन मध्ये पण बघू शकता आपण, ग्रीन मध्ये पण लाईट डार्क ग्रीन, म्हणजे एक बॉटल ग्रीन एक लाईट ग्रीन, जसं की बांगडीचा ग्रीन वगैरे असतो ना.
वा, बरोबर.
हे बघा, एक वाईन कलर बघा.
साखरपुड्याला वगैरे नेसण्यासाठी मस्त आहेत त्या साड्या,
हळदीसाठी पिवळी पाहिजे तर पिवळी साडी पण आहे नथीची.
मस्त. काय रेंज मध्ये जाते ही?
हे सर्व 1750, 1750, 1750.
1750. वा, निऑन
कलर कॉम्बिनेशन पण एकदम छान.
येलो आणि त्याचसोबत असा एकदम भरीव डार्क कलर मध्ये मस्त. आणि नथची डिझाईन तुम्ही बघू शकता कम्प्लीट साडीवर आहे, सुंदर. आणि अगेन लाईट वेट आहे, खूप छान. आता ह्या कोणत्या साड्या आहेत?
हे सॉफ्ट सिल्क मधून पैठणीचे बनवलेले आहेत आपण.
ओके,
पैठणीमधून पण बघा, आता जे रेग्युलर जे काठ वगैरे असतात ना, चटई बॉर्डर वगैरे ते नाही, ते सोडून जरा वेगळं केलेलं आहे.
हा हा, बरोबर.
म्हणजे हे असं पॅटर्न, त्याच्यामध्ये पूर्ण मोरांची डिझाईन हे बघू शकता. हे पूर्ण सर्कल मधून मोर बनवलेले आहेत. त्याच्यामध्ये गंगा जमुना सिल्वर आणि गोल्डचं बनवलेलं आहे. असे हे वेगवेगळे पॅटर्न आहेत. आणि आपल्याला जर असं पाहिजे असेल पूर्ण म्हणजे ट्रेडिशनल टाईप मधून मोरांची बॉर्डर वगैरे पाहिजे असेल तर तसंही आहे. हे जरा म्हणजे नेहमीपेक्षा वेगळं पैठणीमधूनच थोडंसं डिफरंट बनवलेलं आहे.
ओके.
त्याच्यामध्ये बघू शकता आपण पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी साड्यांमध्ये पल्लू आहे असा भरलेला आणि ब्लाऊज प्लस असं कॉन्ट्रास्ट
वा वा, ब्लाऊजला पण खूप सुंदर पद्धतीचा काठ असल्यामुळे त्याचा वापर तुम्ही डिझायनिंगच्या वेळेला करू शकता.
हे बघू शकता.
छान आहे हे, मस्त. काय रेंज मध्ये जातात आणि या साड्या?
हे सर्व 3000च्या आजूबाजूची रेंज आहे, 3000च्या रेंजमध्ये.
3000.
हे सर्व मार्केटमध्ये 4-4,500च्या रेंजमध्ये विकतात, हे आपल्याकडे 3000च्या रेंजमध्ये मिळेल.
बर. आणि कपडा खूप छान भरीव आहे आणि सॉफ्ट आहे, मस्त.
हे बघा, जसं की मी बोलतो ना आता पैठणी वगैरे, त्याच्यामधून हे टिपिकल पैठणी ट्रेडिशनल कार्ड वगैरे आहेत ना पैठणी, याच्यामध्ये चंद्रकोरची डिझाईन आहे, पण पल्लू वगैरे छान आहे याच्यामध्ये.
बरोबर. चंद्रकोर.
पैठणीचा रंग बघू शकता. त्याच्यामधून पैठणीमधून पण ही एक वेगळी पैठणी आहे.
हो नाही, ही मुनिया बॉर्डर आहे त्याच्यावर.
मुनिया काठ, त्याचा पल्लू बघू शकता आणि तसाच हेवी ब्लाऊज आहे त्याचा.
अरे वा, सो पैठणी सोबत असे ब्लाऊज पीस आजवर आलेले नाहीयेत आणि हे खूपच कमाल वाटतंय. किती युनिक आहे हे. आणि हे सगळं रेशीमचं काम आहे त्याच्यावरती, म्हणजे कम्प्लीट जो ब्लाऊज पीस आहे तो जरीने भरलेला आहे, पण त्याच्यावरती जे वर्क आहे ते रेशीमचं आहे आणि खूप सुंदर वाटतंय हे.
त्याच्यामध्ये हे बघू शकता, हे नवीनच पॅटर्न बनवलं. ह्याच्यामध्ये एक लिमिटेड 5-7 कलरची रेंज बनवले, मेन मेन कलर्स.
वाव, किती मस्त कलर आहे ते. रेड पण खूप सुंदर आहे. काय रेंज मध्ये जातात या?
हे 2500ची रेंज आहे, 2500.
2500.
हा जी.
वाटतच नाही ऍक्च्युली जे रिअल पैठणी असते ना 40-50 हजारांची वगैरे, त्याचं रेप्लिका असल्यासारखं वाटतंय हे.
हो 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 बरोबर आहे.
खूप सुंदर.
खूप ह्याच्यामधून हे पण चंद्रकोर मधून पण आहे ना, याचा पल्लू बघा आपण 4x1चा पल्लू येतो. कारण हे पल्लू जे आहेत ना मी दाखवतो ते, हे सर्व 6-7 हजाराच्या रेंजमध्ये देतात. असे जे पल्लूचे जे डिझाईन आहेत ना ते त्या रेंजचे पल्लू या कमी रेंजमध्ये बनवून घेतलेले आहेत.
हो बरोबर, मस्त. सो ज्यांना बजेट फ्रेंडली पैठणी हवी आहे, युनिक पैठणी, तर असे ऑप्शन्स पण ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत. तर मंडळी, लग्न सराई म्हटलं तर फक्त नवरी मुलगीच नाही, तर घरामध्ये वरमाई असते किंवा नवरी मुलीची आई असते, घरामध्ये जवळचे नातेवाईक असतात, त्यांना पण शालू नेसायची खूप हौस असते. Because that is the only day ज्या दिवशी शालूला खूप महत्व दिला जातो, is what I personally feel. तर तुम्हाला इथे शालूमध्ये इतकी सुंदर व्हरायटी आहे, तुम्ही फक्त एक नजर फिरवली तर लक्षात येईल. जाल डिझाईन आहे, वेगवेगळ्या पाना फुलांची बुट्टी आहेत. जर तुम्हाला छोटे छोटे बुट्टी हवे ते मिळतील. झुमका बुट्टी सध्या ट्रेंड करते तीही मिळेल, चंद्रकोरही मिळेल. आणि अगेन पाना फुलांचे जर जाल डिझाईन नाही पण सुटसुटीत असे डिझाईन हवे तर तेही मिळतील.
हे बघा, आणि हे शालू मधून आहे ना आपल्याकडे नवरी मुलीसाठी वगैरे शालू वगैरे पाहिजे तर ते आपल्याकडे 3000 पासून तर आपल्याला एक 20-25 हजार पर्यंतची रेंज मिळते.
हे वर्क केलेलं मस्त. वा,
हे तसे हे शालू आहेत सर्व. डिझाईन्स खूप मिळतात, सर्वच आपण व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत आहे, पण डिझाईन्स खूप सारे मिळणार.
अगदीच. हो,
हे बघा, हे हेवी वगैरे पाहिजे असेल तर तसेही तुम्हाला बघायला मिळणार आहे.
अरे वा. सो हे बघा, हे अशा पद्धतीचे पण मिळते.
असं
सो याच्यामध्ये स्टोन वर्क पण आहे आणि सेल्फ त्याच्यामध्ये जरीचं पण काम केलं गेलेलं आहे.
हे बघा, हे साऊथ सिल्क मधून पण असं काहीतरी ब्रायडल लुक, वेगळा लुक करायचा असेल,
अरे वा. हो, हे साऊथच्या ब्राईड्स अशा पद्धतीच्या हेवी साड्या नेसतात मोस्टली.
हे बघा, हे असे.
सुंदर. हे बघा, रिसेप्शन लुक साठी वेगळा रंग हवाय तर असं घेऊ शकता.
हे बघा, हेही सुंदर पॅटर्न आहे, बघू शकता आपण.
खूप सुंदर कलर आहे हे, मस्त दिसतंय.
ह्याच्यामध्ये आहेत ना ब्लाऊज वगैरे बघा, हे साडी तर आहेच शालूचं पूर्ण भरीव, आणि ह्याच्यामध्ये एक वेगळं पण आम्ही बनवलंय, ते म्हणजे असं ब्लाऊज पूर्ण त्याचं हे केलेलं आहे
अच्छा, ब्लाऊज वरती ऑलरेडी वर्क आहे.
वर्क, आणि तेही हेवी वर्क बघू शकता आपण.
मस्त.
दोन्ही हातासाठी आहे आणि बॅक साईड.
युजली ह्याचा वर्क करायला वेगळे पैसे मोजावे लागतात, पण हे बघा, हे ऍक्च्युअल मध्ये तुम्हाला प्रॉपर जसं आरी वर्क करून हवं असतं त्या पद्धतीचं मिळेल.
हो,
खूप छान आहे. काय रेंज मध्ये जात हे?
हे असे हे सर्व 9000 पासून सुरुवात येणार. असं वर्कचे ब्लाऊज 9000 पासून.
9000 पासून. हे थोडं वर्क मध्ये. बर, सुंदर आहे आणि खूप कलर ऑप्शन्स आहेत.
कलर ऑप्शन वगैरे भरपूर मिळेल.
शालू मध्ये म्हटलं तर पारंपरिक कलर्स नसून पण वेगवेगळे कलर ऑप्शन्स तुम्हाला बरेच मिळणार आहेत.
हे बघू शकता कांजीवरम साऊथ सिल्क, त्याच्यामधून पण हे ट्रेडिशनल तर आहेच, म्हणजे जसं की याच्यामध्ये रेड राणी रंग येतात, काठ वगैरे मोठे असते.
ओहो, स्कर्ट बॉर्डर आहे तर किती सुंदर आणि तीन प्रकारचे बॉर्डर मिळून एक मोठं स्कर्ट बॉर्डर करण्यात आलं.
हो, आणि हे बघू शकता त्याच्यामधून अलग अलग ऑप्शन आहेत वेगवेगळे.
ओ वाव.
आता बघा हे खूप ट्रेंडमध्ये आहेत मुलींसाठी, म्हणजे लग्नाच्या मुली वगैरे असतात ना, गोल्डनला मॅचिंग किंवा गोल्डन सेल्फ पाहिजे तर सेल्फ, असे वेगवेगळे खूप सारे ऑप्शन आहेत.
हा
कारण हे सध्या खूप ट्रेंडमध्ये चाललंय मुलींसाठी.
बरोबर. साऊथ स्टाईल साडी म्हणतात याला आणि खूप सुंदर वाटतंय हे.
पूर्ण साऊथ स्टाईल, त्याच्यामधून पण वेगवेगळे डिझाईन्स वगैरे येतात.
वा, व्हेरी नाईस.
हे समजा ना 6000 पासून तर 10,000 पर्यंतची रेंज येते, 6000 पासून.
अरे वा, मस्त. मंडळी, आम्ही खूप लिमिटेड कलेक्शन दाखवतोय ऑफकोर्स, कारण की व्हिडिओमध्ये आम्हाला सगळी व्हरायटी तुम्हाला दाखवायची आहे. तुम्ही स्टोअरला भेट दिली तर तुम्हाला अजून जास्त सुंदर व्हरायटी बघता येणार आहे, नो डाऊट.
हे बघू शकता साऊथ सिल्क मधून ब्रॉकेटची साडी 2500 पासून सुरुवात, त्याच्यामधून तुम्हाला वर्क वगैरे केलेलं पाहिजे, जरकन वर्क, हे सर्व 3500 पासून सुरुवात. हे बघू शकता आपण वेगवेगळे कलर्स, वेगवेगळे डिझाईन्स, आणि हे सर्व कलर कॉम्बिनेशन एकदम वेगळे न्यू कलर्स एकदम इंग्लिश कलर्स मधून बनवलेले आहेत. हे बघू शकता गोल्डन मध्ये पण जरखन वर्क, पूर्ण जरखनची साडी. हे बघा साऊथ सिल्क मध्ये ब्रॉकेट पटोला, त्याच्यामधून पण जरखनचं काम केलेलं आहे. हे बघू शकता आपण वेगळी डिझाईन्स एकदम. हे बघा पूर्ण जरखन मध्ये पण मोरांची डिझाईन एकदम डिफरंट वेगळी लुक आहेत. हे बघू शकता आपण नवरीसाठी ब्रायडल साठी पण पाहिजे असेल तरी सुद्धा हे असे आपल्याकडे ऑप्शन अवेलेबल खूप सारे आहेत. हे बघा फॅन्सी डिझायनर कॉन्सेप्ट साड्या, म्हणजे आता मुलींसाठी फेअरवेल साठी वगैरे लागतात किंवा फॅन्सी डिझायनर कोणाला लग्नामध्ये नेसायचे असेल तर 1000 पासून आपल्याकडे सुरुवात आहे, 1000.
वा,
अशा वेगवेगळे तुम्हाला डिझाईन्स कलर ऑप्शन तुम्हाला मिळणार, वेगवेगळे कपडा मिळणार, मटेरियल मिळणार. हे बघा हे सिमर नेट मधून आहेत, हे बर्बरी सिल्कचा कपडा पूर्ण हेवी लुक मधून पाहिजे असेल लग्नामध्ये वगैरे नेसण्यासाठी तसं आहे. हे बघा पूर्ण जालचं डिझाईन, एखाद्या नवरी मुलीसाठी नेसायचे आहे तरी पण तसं भेटणार तुम्हाला ऑप्शन. एखादी हळदीसाठी येलो कलरची साडी वगैरे पाहिजे असेल तसंही मिळणार आहे आपल्याला. हे बघू शकता आपण वेगळे जरखनचे व्हेरायटी आहे, हेही बघू शकता. हे बघा हे ऑर्गंजा सिल्क मधून वेगळे वेगळे कॉन्सेप्ट आहेत,
ऑर्गेन्झावरती हेवी वर्क आहे.
हेवी वर्क आहे. आणि हे बघू शकता आपण व्हाईट मध्ये पण वेगळं कॉन्सेप्ट बनवलेलं आहे, व्हाईट वरती पूर्ण डायमंडचं वगैरे काम केलंय, जरकन वर्क. हे बघू शकता त्याच्यामधून पूर्ण ऑल ओव्हर जालची डिझाईन वगैरे पाहिजे सर, ऑल ओव्हर पूर्ण भरलेलं वर्क आहे साडीमध्ये, शेवटपर्यंत भरलेलं येणार. हे अशा जरखनच्या बॉर्डर बुट्टी वगैरे अजून तुम्हाला ऑप्शन पाहिजे असतील तर माझ्या एकदा शॉपला व्हिजिट करा किंवा मला माझा फोन नंबर स्क्रीनवरती असेल तुम्ही त्याच्यावरती कॉल करू शकता. तुम्हाला डिझाईन्स वगैरे पाहिजे असेल तुम्ही डिझाईन्स मागू शकता, तुम्हाला मी ते डिझाईन पाठवून देईल.
आता आपण नऊवारी सेक्शन पाहतोय. The reason is की प्रत्येक नवरी मुलीला नऊवारी नेसायची असते, हाऊस असते, एस्पेशली विधीच्या वेळेला. तर त्यांच्यासाठी इथे नऊवारी तर मिळेलच, शिवाय आपल्याकडे ब्लाऊज आणि नऊवारी दोन्ही शिवून मिळेल.
हो, दोन्ही शिवून मिळतात.
बरोबर. किती दिवसात नऊवारी शिवून होते आपल्याकडे?
एक नऊवारी 5-6 दिवसामध्ये शिवून देतो, 8-10 दिवसामध्ये ब्लाऊज वगैरे शिवून देतो. आणि ब्लाऊज मध्ये पण मेक टू ऑर्डर काय असेल, तुम्हाला कस्टमाइज करायचं असेल तरी ते आम्ही करून देतो.
म्हणजे आरी वर्क वगैरे हवं असेल तर तेही मिळेल.
आरी वर्क वगैरे, आरी वर्क वगैरे हो.
वा. तर मंडळी, इथे तुम्ही नऊवारीचं कलेक्शन बघू शकता. कॉटनची नऊवारी जर आजी वगैरे कोणी आहे घरामध्ये त्यांच्यासाठी पण, किंवा तर अलीकडे बरेच इव्हेंट्स होतात तेव्हा मुलींना कॉटनची नऊवारी लागते, त्यावेळेला तसे ऑप्शन्स मिळतील. अजून कोणते ऑप्शन्स आहेत आपल्याकडे?
हे बघा, आपल्याकडे 350 पासून आहेत. आता हे नवीन एक ऑप्शन कल्याणीची नऊवारी, कल्याणी जे सहावारीमध्ये चालला होता ट्रेंड, त्याचेच आता नऊवारीमधून कल्याणी.
ओ वा, मस्त,
त्याच्यामध्ये पदर वगैरे असे गोंड्यांचे पदर येतात, गोंड्यांचे पदर पूर्ण.
सुंदर भरलेली आहे ती पुट्ट्यांनी साडी.
त्याच्यामधून असे तुम्हाला पैठणीमधून वगैरे वेगवेगळ्या येल्लो रंगाचे, म्हणजे नवरीसाठी घेतात ना, हळदीसाठी, लग्न लागण्यासाठी वगैरे, तर विधीसाठी पाहिजे असेल तर तेही बघू शकता.
हो, हा विधीसाठी मेन.
येल्लो रंगही तुम्हाला खूप ऑप्शन मध्ये मिळणार आहेत, वेगवेगळ्या डिझाईन्स वगैरे मिळणार आहेत. बनारसी मधून पाहिजे असेल नऊवारी तरी सुद्धा आपल्याकडे बनारसी नऊवारी पण अवेलेबल आहे. आणि प्रत्येकाचे रंग आहेत, आपण सर्व व्हिडिओमध्ये दाखवत नाहीत, प्रत्येक डिझाईनचे रंग आहेत.
बरोबर बरोबर.
हे बघू शकता आपण, हे नऊवारी आहेत. असे बनारसी उपाडा सिल्क मधून अगर नऊवारी पाहिजे असेल थोडे हेवी रेंज मधून वगैरे, तीही आपल्याकडे अवेलेबल आहे.
वा, छान आहे हे, मस्त,
नऊवारीमध्ये पण खूप कलेक्शन, कलर कॉम्बिनेशन वगैरे आपल्याला बघणार. माझा नंबर स्क्रीनवरती आहे, आपण कॉल किंवा पत्ता मागू शकता.
सुंदर. आणि मला विचारायचं आहे की आपण ऑनलाईन डिलिव्हरी देतो का? म्हणजे कोणी साडी एक जरी मागवली तरी आपण घरपोच साडी पोहोचवतो?
हो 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 हो, घरपोच साडी पोच करू शकतो.
अरे वा, मस्त. मंडळी, त्यांचा नंबर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. यासोबत अजून काही आपल्याकडे आहे का?
हे आता एक वेगळं म्हणजे नवरीसाठी जे लागणारे शाल वगैरे घेतात ना विधीसाठी, शेला, तर हे नवीन पॅटर्न बनवलेलं आहे आम्ही.
हा, शेला, बरोबर. हो,
ऍक्च्युली बघा, असं मोरांची बॉल काट आणि हे पल्लू साईड, त्याच्यामधून मग आपल्याला कलर ऑप्शन वगैरे खूप बघायला मिळतात आणि डिझाईन्स पण खूप आहेत.
वा, पैठणीच आहे हे, सुंदर आहे हे. दोन्ही साईडला आहे. मस्त,
हे नवीन ऑप्शन आहेत, हे बघू शकता.
हे खूप छान दिसतंय. आणि महत्वाचं, तुम्हाला प्रत्येकामध्ये छोटी बॉर्डर, मोठी बॉर्डर, बुट्टीमध्ये पण बरीच व्हरायटी दिसते.
खूप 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 म्हणजे सिंगल रंग, डबल रंग, जे जसं तुम्हाला पाहिजे.
आणि हे असे रंग आहेत जे सध्या वेडिंग मध्ये युज होतातच. सुंदर. बरं, आता किती ते किती आपलं दुकान ओपन असतं?
सकाळी 10:30 ते रात्री 9 वाजेपर्यंत.
आणि सोमवार ते रविवार सगळे दिवस?
आता सगळे दिवस सोमवार ते संडे, 7 days, 7 days open, 7 days.
सगळे दिवस. वा, मस्त. तर मंडळी, तुम्हाला सुद्धा जर शुभलक्ष्मी साडी या स्टोअरमध्ये यायचं असेल तर ऍड्रेस सांगते, स्क्रीनवर सुद्धा देतेय, स्क्रीनशॉट लगेच काढून घ्या. एक्झॅक्टली कुठे यायचंय तर दादर हिंदमाता ईस्ट मध्ये यायचंय. दादर ईस्टला तुम्हाला यायचंय. स्टेशन पासून अगदी 5 to 7 minutes walking असेल. दादासाहेब फाळके रोड वरती आल्यानंतर तुम्हाला टाटा मिलचं कंपाऊंड दिसेल, त्याच्या अगदी अपोजिट साईडला शॉप नंबर 13A आहे शुभलक्ष्मी साडी. किंवा तर गुगल मॅप्सवर बाय रोड तुम्ही येत असाल तर गुगल मॅप्सवर शुभलक्ष्मी साडी दादर हिंदमाता ईस्ट असं टाकलं तरी सुद्धा यांचं लोकेशन इझिली तुम्हाला मिळू शकतंय. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much दादा, तुम्हाला सुद्धा इतकी छान माहिती दिली त्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि thank you all the viewers for watching this video.